नमस्कार दादा.
हा, नमस्कार शेठ.
आज 20नोव्हेंबर 2025, narayangaon टोमॅटो मार्केटची काय परिस्थिती, काय बाजारभाव मिळाला?
आज बाजारभाव बाजारामध्ये थोडंसं तेजीचंच वातावरण होतं, कारण थोडंसं माल मागणी जास्त झाली आणि थंडीमुळे माल थोडंसं तोडे शेतकऱ्याचे लेट व्हायला लागले. जे 2 दिवसांनी तोडायचे ते 4 दिवसांनी तोडावं लागले, त्याच्यामुळे आवक कमी. कालच्यापेक्षा बाजार एक 5-50 50 रुपये, काल 800 रुपयेपर्यंत साऊ झालं, तर आज 900 रुपये झाले. मॉलवाल्यांनी 900 925 रुपयापर्यंत घेतले. ज्या मालाची चांगल्या पद्धतीची निवड, त्याच्यामध्ये 1 किलोसुद्धा छोटा माल किंवा खराब माल निघणार नाही, अशा मालांना 100% narayangaon मार्केटमध्ये 1 नंबरचा भाव मिळाला जातो आणि त्याच्यामुळं शेतकरी ह्या बाजारामध्ये खुश आहेत. आणि त्याच्या खालचे बाजार मिडियम 400-500 रुपये झाले. बी ग्रेडचा माल हा 600-650 रुपयापर्यंत झाला आहे. त्याच्यामुळं आज माल असं एक बाजार असं एकदम 10 ते 1 तासाच्या आत बाजार उरकला अख्खा, असं झाली परिस्थिती.
मेघदूतला काय बाजार मिळाला?
मेघदूत 600, 650, 700 रुपयापर्यंत आज मेघदूत झाले.
आर्यमान?
आर्यमान तेच भाव झालं. आणि हाफ कलर आता थोडंसं काय पुन्हा मार्केटला 30-35 रुपये किलोच्या पुढे विकत नाही. मॉलचे काही बाजार आहेत ते थोडे थोडे कमी असतात, त्याच्यामुळं असा काही काही ठिकाणी विकते ते व्यापारी ज्या भावात विकते त्या भावात इथं सुद्धा खरेदी करतात. ज्या ठिकाणी कमी विकते ते कमी भावात खरेदी करायचा प्रयत्न करतात, पण त्यांना काय माल भेटत नाही. स्पर्धा चाललेली आहे आता भरपूर.
108 नवीन व्हरायटी.
108 नवीन व्हरायटी जे माल हाफ कलरचे आहेत ते बाजार त्यांचे 750 700 रुपये चाललेत. आणि थोडंसं बाजारामध्ये थोडेसे लोडिंगवाले असल्यामुळे बाजारात वातावरण चांगलं तेजीचं आणि तेजीचं वातावरण असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एकदम एक आनंदाचं वातावरण, 2 रुपये भेटतात आणि खुश होऊन जातात ते. आणि पैसे भेटल्यामुळे त्यांच्या टोमॅटोच्या बागाची सुद्धा ते काळजी घेतात. ज्या ठिकाणी बाजारभाव कमी असली तर शेतकरी बागाकडे दुर्लक्ष करतो, पण आता 20,000 रुपये झाले तर 5,000 रुपयाचं बागासाठी काही ना काही खतं औषधं दररोज काही ना काही ते त्यांना ते खर्च करतात आणि बागाचं आयुष्यमान तोडे वाढवण्याचा 100% शेतकरी प्रयत्न करतात. ठीक आहे, हे असे बाजार शेतकऱ्याच्या दृष्टीने आणि व्यापाऱ्याच्या दृष्टीने एकदम छान आणि सुंदर आहेत.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता आहे ज्या व्हरायट्यांचा शेतकऱ्याला अनुभव आहे, स्वतः लावलेली आहे, त्याचंच ते हे करणार. नवीन व्हरायटी ॲक्सेप्ट करायला शक्यतो लवकर कोण हे म्हणजे त्याच्या पाठीमागे जात नाही. जर जायचं असेल त्याचे प्लॉट कोणत्या वातावरणात तो माल पिकवलेला आहे हे बघूनच नवीन व्हरायटीला ॲक्सेप्ट करतात.
विरांग येते का?
विरांग आत्ताशी 25% विरांग यायला लागले. विरांग एकदम चांगलं आहे, पण आता त्याला काय झालं ते माशीचा प्रॉब्लेम आहे. फळ वगैरे एकदम कडक मोठे आहे, पण थोडंसं माशीच्या प्रॉब्लेममुळे थोडंसं शेतकऱ्याला ते कवर होत नाही. त्याच्यावर काहीतरी उपाय होईल आणि करतात प्रयत्न.
विरांगला काय बाजार मिळतोय?
विरान आज 800 रुपयापर्यंत विरान गेला आज.
800 रुपये. बाजारभाव असेच राहतील की?
बाजारभाव 100% सुधारण्याचे चान्सेस आहेत, पण असे राहिले ही एक सुद्धा एक आनंदाचीच बाब आहे.
आणि सीझनपेक्षा संपूर्ण जून, जुलै, ऑगस्ट सीझनमध्ये एवढे बाजार नाही, ह्यावेळेस एवढे बाजार आहे आणि शेतकऱ्यासाठी ही एक चांगलीच गोष्ट म्हणावं लागेल.
आनंदाची गोष्ट आहे. बाजारभाव वाढते राहतील.
वाढते राहायलाच पाहिजे. कमीत कमी बुवा माल विकत नाही, विकतोय म्हणून ते घेणार लोक. ज्यावेळेस पुढची मार्केट पडतील त्यावेळेस बाजार रिवर्स होईल. बाजाराचं गणित असं असतं की मागणी अधिक पुरवठा बरोबर बाजारभाव. मागणी जास्त असेल तर बाजारभाव जास्त, पुरवठा कमी असेल तरी बाजारभाव जास्त आणि दोन्ही पण जास्त असेल तर बाजारभाव कमी. आणि ठीक आहे, या कच्च्या मालाचा बाजारभाव 100% देवाला सुद्धा करता आला नाही. जसं वातावरण असतं तसं त्या पद्धतीने बाजारभाव होत असतो.
हाईट बाजारभाव काय मिळाला आज?
हायेस्ट 900 950 रुपये साऊ झाला आज.
धन्यवाद.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 20 नोव्हेंबर 2025 narayangaon tomato मार्केटला काय बाजार मिळतोय?
हो. टोमॅटो मार्केटला 600 ते 900.
600 ते 900.
मॉलचे माल 900 गेले बरं का सगळे, बाकीचे नाही. म्हणजे काय होतं का लोकांना वाटतं 900 कसे काय गेले, पण मॉलचे जे टॉपचे माल आहेत नवीन चालू झालेले ते गेले 900 रुपये.
आर्यमान?
आर्यमान 6.5, 6, 7 आणि मेघदूत 8, 8.25, 8.5, 7.75 असं.
साऊ?
साऊ 900 रुपये गेले.
900 रुपये.
हां.
बाजारभाव वाढलेत का आज?
हा, आज वाढले बाजारभाव. आणि विरान गेले 800, 825, 850, 750.
विरंग यायला लागले का आता?
हा, विरान एक दोन गाड्यांमध्ये होतं, थोडं थोडं होतं. आता हे काय इथं पोरांनी एक गाडी घेतली 7.75 विरांची.
हाईट बाजार काय गेला आज?
हायेस्ट 900.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता ते योगी 35 पण येते बरं का.
येते का?
हा.
काय बाजार मिळतोय?
ती गेली 7, 7.5.
7, 7.5.
हा.
108.
600 पासून 7, 750 पर्यंत गेली. 108 आज नव्हती एवढी वाटली, म्हणजे दिसली नाही. एखादी असली तर ती पण गेली असेल 7, 7.5. 650 पासून, 600 पासून तर 750 पर्यंत गेली असेल.
बाजारावर टिकून राहतील का?
थंडीमुळं माल हे होत नाही आणि पावसाने माल शॉर्ट झाले.
माल शॉर्ट झाले.
हां, माल कमी आहेत ना, पावसाने माल शॉर्ट आहे.
बाजारभाव असे टिकून राहतील की?
हा, महिनाभर तरी राहतील बाजार.
टिकून राहतील.
हा, एक महिना तर पक्का.
आवक कशी होती आज?
आवक भरपूर होती, गिरायकही भरपूर होतं.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता सध्या हे काही जण साऊ लावतात, काही विरान लावतात आणि अजूनही एक दोन वराठे आल्यात बरं का, पण त्याचं नाव नाही लक्षात आलं. त्याशी होती इथं मार्केटमध्ये, त्याचं नाव नाही माझ्या लक्षात.
नवीन व्हरायटी आले का?
हा.
तर टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
टोमॅटोला आता जास्ती नाही आहे, पण ते साऊला बाकी म्हणजे सगळ्या वराठ्याला ते टीक आलेली आहे, टीक.
ठीक. कशामुळं?
ते पाऊस लय झाला ना त्याच्यामुळे, जास्ती पाऊस झाल्यामुळे.
साऊ काय गेला आज?
साऊ गेला 900 रुपये.
900 हायस्ट.
मॉलचा. मॉलचा बरं का. बाकी मग 7, 7.5, 7, 7.5.
बाजार अशी राहतील.
हा, महिनाभर तरी राहते.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, काय आज काय टोमॅटोचे बाजार भाव?
टोमॅटो होते 500 पासून 800, 850.
वाढले बाजार भाव?
बाजार वाढले.
कशामुळे?
गिराईक वाढले जरा, बाहेर लोडिंग, बाहेर राज्यात जरा डिमांड वाढलेली टमाट्याला.
डिमांड वाढली बाहेर.
हो.
काय साऊला काय बाजार भाव आहे?
शाहू गेले 800, 850.
आर्यमन?
आर्यमान 6, 6.5.
मेघदूत?
मेघदूत 700, 750, 800पर्यंत.
108?
ते नाही येत आता.
येत नाही, कमी झालं.
नाही, ती व्हरायटी नाही येत आता.
योगी 35?
योगी 35 बी नाही.
विरांग?
विरांग आहे ना, विरांग होते 700, 750.
700, 750. बाजार असेच टिकून राहतील की?
हा, राहील ना सध्या आता असंच.
आवक कशी होती?
आवक कमी थंडीमुळे जरा.
थंडीमुळे कमी होती.
हो. आवक आहे पण ती कळून येत नाही, कारण गिराईक जास्त लयच वाढले.
गिरायक जास्त वाढले.
माल थांबतच नाही आता सध्या.
स्थानिक माल कसे आहेत आणि बाहेरचे कसे आहेत?
स्थानिक कमी आहे, बाहेरचे जास्त आहे. नगर बीड साईड थोडे, नगर बीड थोडे, बोटा बिटा या साईडचे.
बाहेरचे जास्त आहेत.
हो.
7, 7.5 का हो?
स्थानिक माल लय 10, 10, 15, 20% असेल स्थानिक माल वाला इथले.
नाशिकला काय रेंज आहे?
नाशिकला हेच बाजार आहे, 700, 800 रुपये.
हेच बाजार आहे.
हो, पण तिकडं आवक लय जरा. सीजन चालू आहे तिथं, आवक जास्त आहे जरा सध्या.
आवक जास्त आहे.
पण तिथं बी गिराईक त्या प्रमाणात, आवकच्या हिशोबाने गिराईक जास्त आहे सगळीकडं. डिमांड वाढली सगळीकडे टमाट्याची आता.
किती दिवस बाजार असे टिकून राहतील?
बाजार हे कमीत कमी आता 15-20 दिवस तर कधी काही.
असेच राहतील.
हा.
तर शेतकरी म्हणा, नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता श्रावण विरांग चालू आहे सध्या.
चालन ती?
हा.
थंडीमध्ये कसा प्रतिसाद आहे तिचा?
काय चांगले आहे ना माल.
थंडीमध्ये टिकतात. हाईट बाजार काय मिळाला?
850.
850. धन्यवाद.
हा.
आपण पाहू शकता आपला सुपर माल आहे हा, बघू शकता आपण. आज 20 नोव्हेंबर 2025, टोमॅटोला बाजारावर मिळतात ते 800, 850, 700पर्यंत. हाईट बाजारावर गेलेला आहे, 900पर्यंत गेलेला आहे. बाजारभाव अशीच टिकून राहतील असं शेतकरी बांधव बोलतात ते, सॉरी, व्यापारी बांधव बोलतात ते. तर इथून पुढील व्हरायटी विरांग आणि सावकार असे व्यापारी बांधव बोलतात ते. आपण पाहू शकता सुपर माल.